मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, बांधकाम कामगार योजना ही राज्यातील योजनेपैकी एक सर्वात महत्त्वाची अशी योजना आहे. या योजनेमार्फत बांधकाम कामगार यांना राज्य सरकारकडून या योजनेमार्फत वेगवेगळ्या प्रकारच्या कल्याणकारी योजनेचा लाभ दिला जातो. त्याचबरोबर बांधकाम कामगार यांच्या पाल्यांना शैक्षणिक खर्चासाठी वेगवेगळ्या प्रकारची स्कॉलरशिप सुद्धा दिल्या जाते. तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की या योजनेची व्हिडिओ या अगोदर सुद्धा बनवले आहे, परंतु मित्रांनो, या व्हिडिओचा थंबनेल पाहून तुम्हाला कदाचित वाटलं असेल की बाबा आपण ऑनलाईन सेंटरवर सुद्धा गेलो किंवा बांधकाम ऑफिसमध्ये सुद्धा गेलो तर आपल्याला नाव जर ऍड करायचं असेल किंवा अजून काही करेक्शन करायचं असेल तर आपल्याला खूप असे हेलपाटे मारावे लागत असतात. तर मग आता या व्हिडिओमध्ये मित्रांनो, हेच हेलपाटे थांबावे, बांधकाम मजुरांची मदत व्हावी, हेच कारण या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो तुम्हाला सांगणार आहे. परंतु मित्रांनो, तुम्ही अद्यापही बांधकाम कामगार या योजनेची नोंदणी जर केली नसेल तर सर्वप्रथम नोंदणी करून घ्या. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक सुद्धा ठेवली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हा अर्ज घरबसल्या मोबाईलवर सुद्धा भरू शकता. तर मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेच्या ज्यावेळेस आपण नोंदणी करतो, नोंदणी करते वेळेस बऱ्याच वेळेस जे ऑनलाईन सेंटरवाला केंद्र चालक असतो त्याच्याकडून बऱ्याच अशा मिस्टेक होत असतात की आपण ज्यावेळेस नोंदणी करायची त्यावेळेस आपलं जे नॉमिनी असेल किंवा जे वारसदार असेल किंवा आपलं पाल्य असेल तर त्यांचं नाव टाकताना बऱ्याच वेळेस चुक्या होतात किंवा त्यांचं नाव त्या ठिकाणी टाकणं विसरून जातो. तर यामुळे होतं काय, ज्यावेळेस आपल्याला शैक्षणिक क्लेम भरायचा किंवा इतर कोणता क्लेम भरायचा तर त्या ठिकाणी आपल्या बेनिफिशरीचं नाव सुद्धा सापडत नाही, त्यामुळे आपल्याला क्लेम टाकता येत नाही. त्यामुळे आपण काय करतो, बांधकाम ऑफिस या ठिकाणी चकरा मारून मारून थकून जातो, तरी आपलं काम होत नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आज एक सोपी ट्रिक्स मी सांगणार आहे की त्याच्याद्वारे तुमचं काम जर झालं तर होऊ सुद्धा शकतं. तर मित्रांनो, ती ट्रिक्स पाहण्याआधी तुम्ही अद्यापही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचावे, तुम्हाला प्रत्येक योजनेचा लाभ मिळावा म्हणून चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करायचं आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशी माहिती पाहणार आहे की एखादा जो बांधकाम कामगार असेल त्याचा जर विवाह झाला तर विवाह झाल्यावर त्यांच्या पत्नीचं नाव त्या ठिकाणी समाविष्ट करायचं आहे, कारण की त्यांना त्यांचा विवाहाचा पहिल्या लग्नासाठी जो 30,000चा क्लेम मिळतो, जो 30,000ची शासनाकडून मदत होती, ती मदत मिळवण्यासाठी त्यांच्या पत्नीचं नाव त्या ठिकाणी समाविष्ट करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर एखाद्या व्यक्तीची लग्न झाल्यानंतर त्यांच्या पत्नीची डिलिव्हरी झाली तर डिलिव्हरीचा क्लेम जर काढायचा असेल तर त्या ठिकाणी त्यांच्या पाल्याचं नाव ऍड करणं खूप महत्वाचं आहे. जर नावच ऍड नसेल तर त्यांना त्या क्लेमचा, त्या योजनेचा लाभ घेता येत नाही. तर या योजनेचा लाभ कसा घ्यायचा, तर मित्रांनो सर्वप्रथम म्हणजे जे बांधकाम कामगार आहे यांची ऑफिशियल वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर त्यांनी एक जीमेल आयडी सुद्धा ठेवला आहे की त्या जीमेलवर तुम्ही संपूर्ण कागदपत्र पाठवून तुम्ही नाव सुद्धा ऍड करू शकता. तर मित्रांनो, हा जीमेल आयडी मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ठेवला आहे, त्या जीमेलवर जे संपूर्ण जे तुम्हाला नाव ऍड करायचं आहे ते संपूर्ण नाव व्यवस्थित स्कॅन करून पीडीएफद्वारे ते ईमेलवर तुम्हाला पाठवायचं आहे. तुमचा MH number सुद्धा पाठवायचा आहे. तुमचा मोबाईल, आधार कार्ड आणि ज्या व्यक्तीचं नाव समाविष्ट करायचं आहे त्यांचं आधार कार्ड आणि समाविष्ट का करायचं आहे त्याचं कारण सुद्धा तुम्हाला त्या जीमेल आयडीवर पाठवायचं आहे. अशा प्रकारे जीमेल आयडीवर संपूर्ण माहिती पाठवल्यावर बांधकाम ऑफिस यांच्याकडून दखल घेण्यात येईल. दखल घेतल्यावर तुमच्या जीमेलद्वारे जे तुम्ही कारण दिलं आहे त्या कारण स्वरूपात तुमचं नाव, तुमच्या पाल्याचं नाव किंवा तुमच्या बेनिफिशरीचं नाव त्या ठिकाणी ऍड करण्यात येईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, याचा चौकशी करण्यासाठी मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक टोल फ्री नंबर सुद्धा ठेवला आहे. त्या टोल फ्री नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमच्या अर्जाची स्टेटस सुद्धा चेक करू शकता किंवा तुम्ही ऑनलाईन सेंटरवर जाऊन तुमची प्रोफाईल लॉग इन करून तुमच्या अर्जाचं स्टेटस काय आहे हे सुद्धा त्या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला ऑफिसमध्ये जाण्याची गरज नाही किंवा ऑनलाईन सेंटरवर सुद्धा जाण्याची गरज नाही. हे काम तुम्ही घरबसल्या तुमच्या मोबाईलवर सुद्धा करू शकता किंवा कोणत्या एजंटला शिल्लक पैसे देऊन तुम्हाला त्या ठिकाणी बळी पडण्यास सुद्धा काम नाही. अशा प्रकारे ही सोपी एकदम ट्रिक आहे. या ट्रिकद्वारे तुम्ही तुमचं नाव, तुमच्या बेनिफिशरीचं नाव किंवा जे करेक्शन करायचं असेल ते करेक्शन तुम्ही घरबसल्या सुद्धा करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे कोणत्याही एजंटला बळी पडू नका. तुम्हाला जर शैक्षणिक क्लेम टाकायचा असेल वा इतर कोणताही क्लेम टाकायचा असेल तर तुम्ही, मी मित्रांनो आपल्या या युट्यूब चॅनलवर बरेच असे व्हिडिओ बनवून ठेवले आहे की त्या व्हिडिओच्या सहाय्याने तुम्ही क्लेम घरबसल्या सुद्धा टाकू शकता. त्यामुळे तुम्हाला कोणाही पैसा द्यायची गरज नाही, तुम्हाला कोणाही टक्केवारी रक्कम द्यायची गरज नाही. तर मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेमंद ठरला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक सुद्धा करायचा आहे आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अशाच प्रकारचे नोटिफिकेशन, अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला मिळावे आणि तुम्हाला प्रत्येक योजनेचा लाभ मिळावा हाच हेतू या आपल्या युट्यूब चॅनलचा असतो. म्हणून मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो, आता थांबतो, वाट पहा एका नवीन योजनेची, नवीन योजनेची. तोपर्यंत थांबतो. राम राम, जय महाराष्ट्र.